नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. गोडीबार छाटणीनंतर छाटणीनंतर आठव्या दिवसापासून सोळाव्या दिवसापर्यंत आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून निघणारा घड असेल कमकुवत निघतोय, सातत्याने पाऊस सुरू आहे, अशाच वेळेस डावणी मिल्डू असेल, घड बाळीवर जाऊ नये, घडाचं रूपांतर चांगल्या पद्धतीने स्ट्रॉंग घडामध्ये कसं करता येईल, नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय. प्रामुख्याने गोडीबार अर्ली गोडीबार छाटणीमध्ये सातत्याने सुरू असलेल्या पावसात डावणी मिल्डू येऊ न देता घडाचं आगमन आपल्याला चांगलं कसं करता येईल त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आणि प्रामुख्याने आपण गोडीबार छाटणी पेस्ट केलं आहे, त्यानंतर आठव्या नवव्या दिवसापासून बटन स्टेज ज्याला आपण म्हणतो त्यावेळेस आपण कशा फवारण्यांचं नियोजन पुढच्या सहा दिवसात ठेवलं पाहिजे जेणेकरून घड हा बाहेर येताना सशक्त येईल आणि तो बाळीवर जाणार नाही, जिरणार नाही. त्याचप्रमाणे डावणी मिल्डूचं आगमन आपल्या वेलीमध्ये आपल्या बागेमध्ये होणार नाही, त्यासाठी आपण कसं कामकाज केलं पाहिजे नीट लक्षात घ्या. या ठिकाणी जर आपण बघितली ही जी काही स्टेज आहे बटन शेंगदाणा फुटताना शेंगदाणा फुटताना ही जी स्टेज आहे या स्टेजला आपण कसं कुठली फवारणी केली पाहिजे. प्रामुख्याने ही स्टेज अर्ली छाटणीमध्ये नवव्या दिवशी येऊ शकते. इथं दिवसाचा विचार न करता स्टेजचा विचार आपल्याला करायचा आहे. आपण ही जी स्टेज बघतोय कुठंतरी शेंगदाणा फुटतोय बटन स्टेजच्या पुढं, मग अशा वेळेस आपल्याला पहिली फवारणी काय घ्यायची, नववा दिवस असेल दहावा असेल त्यावेळेस त्याच्या अगोदर आपल्याला उडद्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून संध्याकाळच्या वेळेस सहाव्या सातव्या दिवशी शेंगदाणा स्टेजच्या अगोदर बटन स्टेजच्या अगोदर कापूस अवस्थेमध्ये आपल्याला कीटकनाशक अल्फामेथ्रिन दीडशे मिली एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम किंवा डेंटासू पन्नास ग्रॅम एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी शेंगदाणा स्टेज येते, शेंगदाणा कुठंतरी फुटायला जाणवतोय आपल्याला, म्हणजे अशा पद्धतीत नीट लक्षात घ्या शेंगदाणा स्टेज नीट लक्षात घ्या. आपण ही जी स्टेज आहे ही स्टेज इथं शेंगदाणा फुटताना दिसतोय, ही स्टेज नीट लक्षात घ्या. इथून तीन दिवसात घड बाहेर यायला सुरुवात होईल. त्याच्या अगोदर आपल्याला काय फवारणी करायची, सायटोकायनिन लेवल वेलीतील वाढवायची, त्यासाठी दिवस नववा असेल दहावा असेल शेंगदाणा फुटतोय त्यावेळेस आपल्याला शेंगदाणा फुटतानाची जी स्टेज आहे तिथं तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यामधून ऑर्चिड क्रॉप सायन्सचं ॲजिटेक सी पी पी दीडशे ते दोनशे मिली, डावनी किंग पाचशे मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी घ्यायची. दुसऱ्या दिवशी तुमची स्टेज येईल, नीट लक्षात घ्या. दुसऱ्या दिवशी तुमची आता आपण जर बघितलं ही ही स्टेज जर लक्षात घेतली, ही बटन स्टेज आहे, शेंगदाणा फुटताना ही स्टेज आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढची स्टेज आहे, ही जी स्टेज बघतो आपण एखादा घड वाया गेला तर चालेल, घड कुठंतरी थोडा बाहेर येतोय अशा वेळेस आपल्याला कुमान एल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि व्हेस्पा साठ मिली. त्यानंतर पुढच्या दिवशी आपल्याला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. और पुन्हा एकदा ऑर्चिड क्रॉप सायन्सचं प्रोशेल तुम्हाला घ्यायचं आहे दीडशे मिली, पोटॅशियम सोनाईट पाचशे ते सहाशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम आणि रोको हे बुरशीनाशक दोनशे ग्रॅम. त्याच्यानंतर पुढच्या दिवशी घड कुठंतरी बाहेर यायला सुरुवात होईल. आपण जर बघितलं या ठिकाणी, हे बघा मी तुम्हाला दाखवतो, कुठंतरी नाजूक घड अशा पद्धतीने बाहेर यायला सुरुवात होईल. अजून तुम्हाला हे बघा छोटासा घड बाहेर यायला सुरुवात होते. प्रोशेलचा स्प्रे केला, त्यानंतर तुम्हाला फवारणी करायची. तुमची स्टेज त्यावेळेस असेल, त्यावेळेस तुमची स्टेज असेल, कुठंतरी फास्ट फुटे असतील, असा घड या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, हे दोन बंच या ठिकाणी बाहेर यायला सुरुवात झालेली. यावेळेस तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटरला प्लॅटिनम. नीट स्टेज बघून घ्या, दोनशे लिटरला प्लॅटिनम पाचशे मिली, झिरो झिरो पन्नास आठशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी फवारणी घ्यायची आहे तुम्हाला दोनशे लिटरला जी ए अर्धा ग्रॅम, सिक्स बी ए एक ग्रॅम, आर्या पाचशे मिली, सक्षम पाचशे मिली आणि त्याच्यासोबत घ्यायचं आहे सिस्टमॅटिक बुरशीनाशक ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम. प्रमाण आहे दोनशे लिटरचं आणि या स्टेजला एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. नीट लक्षात घ्या, इथं बंच तुमचा बाहेर आलेला आहे. स्टेजेस सगळ्या दाखवण्याचा प्रयत्न मी करतोय. इथं तुम्हाला घ्यायचं आहे आर्या सक्षम दोन्ही पाचशे पाचशे मिली दोनशे लिटरला, जी ए फक्त आणि फक्त अर्धा ग्रॅम, सिक्स बी ए एक ग्रॅम आणि ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी तुम्हाला खूप चांगला स्ट्रॉंग घड त्या ठिकाणी दिसेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बटन स्टेज लक्षात घ्या. ह्या स्टेजला हे शेंगदाणा फुटतानाची स्टेज आहे. आता इथं शेंगदाणा फुटला, ही जी स्टेज आहे शेंगदाणा फुटतोय, घड कुठंतरी दिसतोय, नॉर्मल टोक दिसतोय. या वेळेस तुम्हाला घ्यायचं आहे ॲजिटेक सी पी पी दीडशे ते दोनशे मिली, डावनी किंग पाचशे मिली आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, जेणेकरून आपल्या बागेमध्ये डावनी मिल्डूचा प्रादुर्भाव होता कामा नये आणि फेल काढल्यानंतर चांगल्या दर्जाचा आपल्याला सांगडा घडाचा बनवत असताना प्रामुख्याने हे काम करायचं आहे आपल्याला. तीन ते चार फवारण्या तुम्हाला सांगितल्या. शेंगदाणा फुटतोय त्यावेळेस तुम्ही घेताय ॲजिटेक सी पी पी यू, डावनी किंग आणि मॅग्नेशियम सल्फेट. शेंगदाणा फुटून बाहेर आलाय अशी स्टेज आली, यावेळेस तुम्ही घेताय घड कुठंतरी दिसतोय त्यावेळेस घेताय तुम्ही कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि व्हेस्पा साठ मिली. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्ही फवारणी करताय प्रोशेल शंभर ते दीडशे मिली दोनशे लिटरला, पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम किंवा झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्ही घेतायत प्लॅटिनम पाचशे मिली, झिरो झिरो पन्नास सहाशे ते सातशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. आणि पुढच्या दिवशी ज्या वेळेस अशी स्टेज तुम्हाला दिसते, घड बाहेर दिसतायत, कमकुवत वाटतायत, हे कमकुवत घड सक्षम बनवण्यासाठी घ्यायचंय दोनशे लिटरला सक्षम पाचशे मिली, आर्या पाचशे मिली, जे अर्धा ग्रॅम, परत तीनदा सांगतोय जे अर्धा ग्रॅम, सिक्स बी एक ग्रॅम आणि ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम. या फवारण्या झाल्या तुमचा तरीही तुम्हाला अजून फेल काढायला एक दिवस जर उशीर असेल तर त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्याला बर्ड बिल्डर पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, आणि झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ते पाचशे ग्रॅम असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. एखादा स्प्रे तुम्हाला उडद्याचा प्रादुर्भाव जर जाणवत असेल, आपण जर या ठिकाणी बघितलं, या ठिकाणी उडद्याने या ठिकाणी घडाचं हे बघा, या ठिकाणी घडाला चाटून घेतलेलं आहे उडद्याने, नीट बघा. ह्या प्रादुर्भाव होऊ नये म्हणून ज्या वेळेस कापूस अवस्था असेल, ही अवस्था असेल, ही ही जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये डेंटासू पन्नास ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम, अल्फामेथ्रिन दीडशे मिली, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम दोघांपैकी एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. याच्या अगोदरची जी स्टेज आहे, अशी जी स्टेज असेल यावेळेस खोड ओलांडे तुम्ही धुवून घेतले पाहिजे. त्याच्यासाठी एकरी चारशे ते सहाशे लिटर पाणी गेलं पाहिजे. दोनशे लिटरचं प्रमाण मेटाबीट पाचशे मिली आणि क्लोरो दोनशे मिली अशा पद्धतीत खोड ओलांडे धुवून घेतले गेले पाहिजे. तर आपल्याला प्रामुख्याने जर या वर्षी जर काम करायचं आहे, गोडीबार छाटणीमध्ये आपला उत्पादन खर्च कमी ठेवायचा आहे, घड जिरू नये म्हणून जास्त फवारणी न करता चांगल्या पद्धतीत पंधराव्या सोळाव्या दिवशी आपल्याला फेलफूट काढून घ्यायची आहे, तर अशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. आर्ली घेतलेल्या छाटण्यांमध्ये पाऊस सातत्याने वारंवार त्रास आपल्याला देतोय, खाली वापसा कंडिशन नाही, मग त्याच्यासाठी अगोदर आपण छाटणीच्या अगोदर पेस्ट व्यवस्थित गेली केली गेली पाहिजे. आणि ज्या वेळेस हायड्रोजन सायनामाइडची पेस्ट आपण करतो आणि पुढच्या एक तासात पाणी पाऊस जर आला मोठा तरी देखील रिपीट पेस्ट करायची गरज नाही, परंतु त्याच्या अगोदर तीन दिवस तुम्हाला द्यायचं आहे दोन ते तीन तास पाणी, एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान एकरी देऊन घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला बोर्डोची फवारणी करून घ्यायची एक टक्का, साधारणतः अर्धा टक्का आपण पकडा इन्स्टंट चुना चारशे ते पाचशे ग्रॅम, मोरचूद एक किलो आणि सल्फर दोनशे ग्रॅम. ही फवारणी केल्यानंतर दोन दिवस जाऊ द्या. चौथ्या पाचव्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक चार किलो वरद फर्टिलायझरचं कम्फर्ट सोल्युशन जर देऊन घेतलं आणि सहाव्या सातव्या दिवशी जर आपण खोड वलंडे मेटाबीट आणि क्लोरोने धुवून घेतले आणि जसंही मी तुम्हाला सांगितलं त्या ठिकाणी शेंगदाणा फुटताना ॲजेटिक सीपीपीयू ॲजेटेक सीपीपीयू डावनी किंग आणि मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे जर तुम्ही दिला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जसं मी तुम्हाला स्टेजेस दाखवल्या, कुमानेल झिरो बावन्न चौतीस वेस्पा, त्यानंतर प्लॅटिनम असेल झिरो झिरो पन्नास एम पंचेचाळीस असेल, त्यानंतर प्रोशेल असेल, पोटॅशियम सोनाईट रोको असेल, त्याचप्रमाणे त्यानंतर जसाही घड बाहेर येतोय, घड कमकुवत वाढतोय त्यावेळेस आर्या पाचशे मिली, सक्षम पाचशे मिली, कमकुवत घडाला सक्षम बनवायचं त्यासाठी आर्या पाचशे मिली, सक्षम पाचशे मिली, जीए अर्धा ग्रॅम, सिक्स बी एक ग्रॅम आणि ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम. त्यानंतर जर तुम्हाला फेल दुसऱ्या दिवशी काढता येत नसेल तर बर्ड बिल्डर पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. वान फूट काढून घ्या. वान फूट काढल्यानंतर तुम्ही किप्रोफिक्स एकरी चारशे ग्रॅम पाणी, चारशे लिटर पाणी वापरा, चारशे लिटरला एक किलो किप्रोफिक्स आणि एक किलो टचअप असा स्प्रे द्या. डावणी मिल्डू असेल, अँथ्रॉक्स असेल, करपा असेल, कुठलाही प्रादुर्भाव तुमच्या प्लॉटवर होणार नाही. फेल काढल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्ही जीएचा पाच पीपीएमचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यावेळेस तुम्ही जीए एक ग्रॅम, मेलिड्यू चारशे ते पाचशे ग्रॅम, टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आजचा हा व्हिडिओ साधारणतः आपल्याला मी पाठीमागं गोडीबार पूर्वतयारीचा व्हिडिओ दिला, तुम्ही सगळ्यांनी बघितला. गोडीबार छाटणी केल्यानंतर आठव्या नवव्या दिवसापासून सोळाव्या दिवसापर्यंत आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्यासाठी मी तीन तीन वेळा एका स्प्रेचं रिकमेंडेशन तुम्हाला चार चार तीन तीन वेळा सांगायचा प्रयत्न केला. जर तुमच्या प्लॉटमध्ये अशा अडचणी असतील, स्टेजेस दाखवण्याचा प्रयत्न केला, त्या स्टेजेसनुसार जर आपण काम केलं तर आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी आपला उत्पादन खर्च आणि वारंवार आपल्याला सकाळ दुपार संध्याकाळ तीन तीन फवारण्या न करता आपला प्लॉट आपल्या हातात कसा ठेवता येईल, डावणी मिल्डू न येता, करप्या रोगाचा प्रादुर्भाव न येता घड आपल्याला सक्षम कसे करता येईल त्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.